माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करू बेरोजगारी असा निर्धार करत प्रभाग क्रमांक दहा मधील सामाजिक कार्यकर्ते कसमादे भूषण रविंद्र देवरे, शिवसेनेच्या महानगर संघटक रोहिणीताई देवरे, तर प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ यांच्या वतीनं शिवसेना नाशिक आयोजित युवक युवतींसाठी रोजगार मेळावा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्ड योजनेचं आयोजन शनिवार आठ नोव्हेंबर रोजी सातपूर त्र्यंबक रोडवरील सौभाग्य लॉन्समध्ये करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याचे आयोजक देवरे आणि निगळ यांच्या वतीनं राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील उपस्थित विविध मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. नाशिक, सिन्नर, इगतपुरी, दिंडोरी, सातपूर, अंबड, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, संभाजीनगर, जळगाव या औद्योगिक क्षेत्रातील साठ कंपन्यांनी या रोजगार मेळाव्यात सहभाग नोंदवला. तर सकाळपासून हजारो तरुण तरुणींची रोजगार मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या मेळाव्यात देवरे आणि निगळ कुटुंबियांच्या वतीनं एकाच छताखाली शैक्षणिक पात्रतेनुसार bank office supervisor, helper, delivery boy, machine operator, trainee, office assistant, calling agent, banking accountant, data entry, junior engineer, assembly, laser operator, team leader, C N C, V N C operator, lathe operator अशा तब्बल पाच हजारांपेक्षा अधिक नोकरींच्या संधी या मेळाव्यात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. प्रभाग क्रमांक दहा मधील सामाजिक कार्यकर्ते कसमादे भूषण रविंद्र देवरे, शिवसेनेच्या उपमहानगर संघटक रोहिणीताई देवरे, तर प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सीमाताई निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ यांनी आमचा निर्धार युवकांना रोजगार यासाठी प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगितलं.
सातपूर भागामध्ये कामगार वसाहत असल्यामुळे गोकुळभाऊ निगळ, सीमाताई निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे मी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक ठिकाणी रोजगार मेळावा घेतले हे नवलच नाही. आणि गोकुळ भाऊंचा एक अपेक्षा होती की आपल्या प्रभागातील निदान निदान दोन तीन हजार लोकांना नोकरी लागली पाहिजे. तुम्ही जर सकाळपासून बघत असाल तर सात वाजता या ठिकाणी युवकांची लाईन लागली होती. आणि गोकुळ भाऊ, आपण येणाऱ्या प्रत्येक युवकाला सिलेक्शन लेटर लगेच देतोय, जॉईनिंग लेटर लगेच देतोय. या ठिकाणी महिंद्रा, हिताची, कांदिवली महिंद्रा, टेक्नो, तापारे टूल, मदरसन, बजाज सन अशा साठ पेक्षा जास्त कंपनी आले आले. गोव्याहून कंपनी आलेले, चिपळूण, रायगड या भागातील मल्टीनॅशनल कंपनी ज्या फार्मास्युटिकल मध्ये काम करतात, आपल्या येथील ग्लॅक्सो, ग्लॅनमार्क अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भरती नसते आणि अनेक युवक या ठिकाणी नोकरीसाठी धडपड करतात. आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्याही युवकाच्या हातात दगड धोंडे द्यायचे नाहीत, परंतु या युवकांच्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देऊन त्यांना कुठेतरी व्यवसायाला, धंद्याला आणि नोकरीला लावून आपल्या भागातील, प्रभागातील युवकांचं जीवनमान उंचवण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, माझा पूर्ण परिवार, अभिषेक निगळ हा तर माझ्या मागे सहा महिन्यापासून लागला, का- काका आपण या भागामध्ये चांगला एक रोजगार मेळावा घेऊ. आणि सहा महिन्यापासून अविरत त्या मुलांनी कष्ट घेतले आणि आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी तुम्ही बघतायत. माझा ओम देवरे आणि अभिषेक हे प्रत्येक कंपनीला लेटर देत होते आणि त्याच्या पाठोपाठ सीमाताई, रोहिणी आणि गोकुळ भाऊ आम्ही त्या कंपनीच्या एच आर मॅनेजमेंटला सांगत होतो की आमच्या भागामध्ये अनेक बेरोजगार युवक आहेत. या ठिकाणी तुम्ही जर संख्या पाहिली असेल तर चाळीसगाव, धुळा, सिन्नर, सातारा या ठिकाणून सुद्धा मुलं आलेले आहेत. रोजगार देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही एकच सांगतो की कुठलंही राजकारण करायचं नाही. युवकांच्या पाठीशी आमचा निर्धार, युवकांना रोजगार. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगार बेरोजगारी. हे जे काय आहे हे रोजगाराचं काम आम्ही आज नाही मेळावा आहे म्हणून गोकुळभाऊंच्या ऑफिसला कोणी गेलं, सीमाताईंकडे कोणी गेलं किंवा अभिषेक दादाकडे कोणी गेलं किंवा रोहिणीला कोणाचा फोन आला, आमच्या इंदुबाई मावशी नागरे आहेत, पल्लवीताई पाटील आहेत, आमच्या शेळके मावशी आहेत, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, आमच्या सोनालीताई सोनार आहेत, आमच्या पूनमताई आहेत, आमचे बंधू आहेत इथे या ठिकाणी सगळे. यांनी मला कोणी कॉल केला तर त्या युवकाला रोजगार देण्याचं काम पाच मिनिटामध्ये होईल.
हे आमच्या सोबत जवळजवळ पाच पाच वर्षापासून आहे आणि कमीत कमी पाच हजाराच्या वरती या या देवरे यांनी स्वतः मेहनत घेऊन आमच्या ऑफिसला आणले, त्यांचं ऑफिस यूज केलं, आमचे लोक गेले, त्यांनी पाच हजाराच्या वरती लोकांना नोकरी मिळाली आणि स्वतः इंटरेस्टिंग घेतात की जे गरजू मुलं आहेत त्यांना स्वतः घेऊन येतात ते गाडीवर याच्यामध्ये आणि नोकरीचं आम्ही आम्ही त्यांना हे जे लोक आहेत असे लोक देतात ते. धन्यवाद याच्याबद्दल आणि असेच प्रगती करत राहावं हे इच्छा.
धन्यवाद.
शिवसेनेच्या वतीने व रविभाऊ देवरे असतील, रोहिणीताई देवरे असतील, मी गोकुळ निगळ असेल, सीमा निगळ असेल, यांच्या वतीने रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं. मला वाटतं भरपूर या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर भागामध्ये आपलं कॉलनी असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, या ठिकाणी अनेक हुशार मुलं मुली आहेत. त्यांचं जे काही कौशल्य आहे, त्यांचं काही कारणास्तव दुर्लक्षित होत होतं, परंतु आज या ठिकाणी त्यांना नोकरीच नाही, परंतु त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं भविष्य घडवण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आज आपण बघतायत रविभाऊ देवरे असेल, रोहिणीताई देवरे असेल, अनेक दिवसापासून त्यांचं या ठिकाणी खूप तळमळीने काम चालू आहे. त्यात आम्ही पण आज सहभाग घेऊन एक खूप चांगला मेळावा या ठिकाणी आम्ही पार पाडला. मला वाटतं पहिलं सिलेक्शन इथे या ठिकाणी बहात्तर हजाराचं झालं, सेकंड सिलेक्शन काहीतरी अठ्ठावीस हजार झालं आणि दुसरं एक बावीस हजार, पस्तीस हजार झालं. त्यामुळं अनेक गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ते या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांची नक्कीच त्यांच्या आयुष्यात ते सोनं करतील असं मी समजतो. परत सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तसेच रविभाऊ देवरे, रोहिणीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अभिषेक निगळ आणि सगळा परिवार, दोन्ही परिवाराच्या निमित्ताने आज आम्ही एका आमच्या प्रभागातल्या परिवाराचं जबाबदारी म्हणून आज प्रभागाबरोबर आपली जबाबदारी असते या नात्याने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. युवक युवती आज आपण म्हटलं तर सातपूर भागामध्ये औद्योगिक वसाहत आहे, पण मुलांना जॉब नाहीये, त्यामुळे इथले भरपूर नागरिक नाराज. प्रत्येक जणाच्या कुठे भेटायला गेलो तर ते सांगायचे की आमच्या मुलांना नोकरी नाहीये. मग असं कुठेतरी तळमळ वाटली आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही तळागाळात जाऊन काम करा, तुम्ही वरती फक्त शोला नको, तर आम्हाला ते कामातून दिसलं पाहिजे आणि काम केलं हेच महत्वाचं आहे. तर साहेबांच्या या वाक्यामुळे आम्ही सर्वजणांनी एक टीम करून सगळे जिथे जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी असो किंवा शिवसेनेचे जेवढे नगरसेवक असो, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमाचा एक वसा घेतलेला आहे. तर आज आम्ही हा कार्यक्रमाचा मेळावा तयार केला, त्यातून भरपूर मुलांना नोकऱ्या मिळतात आहे आणि हेच आनंद मुलींना पण मिळाला. यात भरपूर जणांना जॉईन लेटर लगेच हातात देतोय, तर हेच मोठं भाग्य म्हणायला लागेल. आणि अशा मेळाव्याच्या फक्त मेळाव्यातून नाही तर तुम्ही कधी पण सांगा, हे प्रभागातल्या असो कुठल्या असो, त्यांनी मला आम्हाला सगळ्यांना संपर्क करून त्या प्रभागात नाही तर तुम्ही फोन केल्या केल्या तुम्हाला नोकरीची हमी आम्ही आज देतो आहोत, तर तुम्ही तुमचे रिझ्यूम तुमचा सगळं हे पाठवा, तर नक्कीच अजून तुमच्या छोट्याशा कामात आम्ही हातभार लावू. आणि मी म्हणेल रवी भाऊ जसे काम करताय, ताई करताय, तसे आम्ही दोघं पण, अभिषेक, आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि आपल्या कायम सेवेसाठी आज राहू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाचं की प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ असतो, त्याची जबाबदारी आज असं म्हटलं तर महागाईमुळे सगळ्यांना ते परवडण्यासारखं नाही हॉस्पिटलचं, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड काढून घ्या आणि कोणाला काढायचं असेल तर आमचं कायम स्वरूपासाठी आपलं ऑफिस तयार राहील. तर भरपूर योजना आहे, सगळ्यांनी ऑफिसला येऊन भेटा आणि त्याचा लाभ घ्या, हीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज युवा युवतींसाठी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये युवा युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या भगिनी, आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ असतील किंवा मग गोकुळभाऊ निगळ असतील, आमचा अभिषेक दादा असेल, ओम दादा असेल, माझी मुलगी अवनी देवरे असेल किंवा मग आमचा एक परिवार एकजुटाने हा रोजगार मेळावा आम्ही घेतो आहे. तसेच आमच्या शिवसेना संपर्क कार्यालयात अनेक योजना चालू आहेत. वयोश्री योजना असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, लेक लाडकी योजना असेल, महिला बचत गट असतील किंवा मग आता बांधकाम कामगार योजना चालू आहे, त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, वयवंदन योजना अशा अनेक योजना आमच्या याच्यात चालू आहेत. महिला बचत गटासाठी मी आता पन्नास महिला बचत गट तयार केलेले आहेत.
आणि आज या कामगार मेळाव्यामध्ये जे सर आलेले आहेत, एच आर आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते आणि युवा युवतींसाठी पण मी आज त्यांचं पण आभार मानते की त्यांनी आज खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या रोजगार मेळाव्यात वीस हजार रुपये ते तब्बल दीड लाख रुपये महिना पगार असलेल्या विविध कारखान्यांमध्ये तब्बल साडेआठशे बेरोजगारांना नोकऱ्या मिळवून दिल्या. याप्रसंगी अनेक तरुण तरुणींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नोकरीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक भागवत अरोटे, ज्येष्ठ माजी नगरसेविका इंदुबाई नांगरे, उषाताई शेळके, पल्लवी पाटील, अरुण घुगे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या रोजगार मेळाव्यासाठी रविंद्र देवरे, गोकुळ शेठ निगळ, रोहिणीताई देवरे, सीमाताई निगळ, अभिषेक निगळ, ओम देवरे, अवनी देवरे यांनी अथक परिश्रम घेतले.